नमस्कार. आज आपण जरा आपल्या आजूबाजूच्या वस्तूंच्या आत डोकावूया, म्हणजे त्या नेमक्या कशापासून बनलेल्या आहेत. आपल्याकडे जे साहित्य आहे त्याच्या आधारावर आपण पदार्थ, मूलद्रव्य, संयुगे आणि मिश्रणे यांबद्दल बोलूया. सुरुवात करूया द्रव्य म्हणजे मॅटर पासून.
बरोबर.
कोणतीही वस्तू जी जागा घेते आणि जिला वस्तुमान असतं ते द्रव्य.
अगदी. हा कागद किंवा पेन सुद्धा.
हम्म, खडूची पूड केली तरी त्याचा गुणधर्म, तो पांढरा रंग, तो तसाच राहतो. म्हणजे द्रव्याचे गुणधर्म टिकून राहतात.
अगदी बरोबर. आणि वस्तुमान व आकारमान हे द्रव्याचे अगदी बेसिक मूलभूत गुणधर्म आहेत. आता ह्या साहित्यात पुढे असं म्हटलंय की निसर्गातलं द्रव्य एकतर शुद्ध असतं.
शुद्ध म्हणजे एकच घटक, जसं सोनं किंवा पाणी.
हो, त्यांना पदार्थ, सबस्टन्स म्हणतात.
अच्छा.
आणि काही द्रव्य असतात ज्यात अनेक पदार्थ मिसळलेले असतात, त्यांना मिश्रण म्हणतात. म्हणजे हवा किंवा समुद्राचं पाणी.
ओके, म्हणजे शुद्ध पदार्थ आणि मिश्रण, कळलं.
बरोबर. आणि जे शुद्ध पदार्थ अजून साध्या पदार्थांमध्ये मोडता येत नाहीत, म्हणजे रासायनिक प्रक्रियेने, त्यांना म्हणतात मूलद्रव्य.
एलिमेंट.
मूलद्रव्य.
म्हणजे ऑक्सिजन, लोह, कार्बन ही सगळी?
हो, हीच. यांच्या सगळ्यात लहान कणात म्हणजे अणूमध्ये एकाच प्रकारचे अणू असतात. अर्थात हे अणू आपल्याला दिसत नाहीत, खूपच लहान असतात ते.
हां, पण अब्जावधी एकत्र आले की दिसतात. या स्रोतांमध्ये लिहिलंय की आत्तापर्यंत एकशे अठरा मूलद्रव्य सापडली आहेत आणि त्यांना एच, ओ, एफ, ई अशा संज्ञा वापरतात.
हो, सिम्बॉल्स.
ही पद्धत बर्झेलियसने सुरू केली म्हणे, आणि काही नावं तर लॅटिन आहेत. अर्जंटम चांदीसाठी, ऑरम सोन्यासाठी, म्हणजे ए जी आणि अ यू. हे जरा गमतीशीर आहे.
हो, कारण ती मूलद्रव्य खूप पूर्वीपासून माहीत होती ना, म्हणून त्यांची जुनी लॅटिन नावं वापरली गेली. बरं, या मूलद्रव्यांचं वर्गीकरण पण करतात. धातू, अधातू आणि धातू सदृश.
धातू अधातू?
मेटलॉइड्स.
हो, वाचलंय. धातू म्हणजे तांब, लोखंड, अधातू म्हणजे कार्बन, ऑक्सिजन.
बरोबर. आणि हा वर्गीकरणाचा उपयोग पण आहे. म्हणजे बघा, धातू वीज वाहून नेतात, म्हणून आपण विजेच्या तारांसाठी तांब वापरतो, प्लास्टिक नाही वापरत.
अगदी. गुणधर्मांवर ठरतं सगळं. आणि धातूंमध्ये इतर गोष्टी मिसळून संमिश्र म्हणजे ॲलॉय पण बनवतात ना? पोलाद तसं आहे का?
हो, अगदी. पोलाद हे लोह आणि कार्बनचं संमिश्र आहे. गुणधर्म बदलण्यासाठी किंवा सुधारण्यासाठी हे करतात. जसं सोनार बावीस कॅरेट सोनं वापरतात दागिन्यांसाठी.
कारण ते चोवीस कॅरेटपेक्षा जास्त मजबूत असतं. बरोबर.
अगदी तसंच. आता मूलद्रव्यांच्या पुढे जाऊया. जेव्हा दोन किंवा जास्त मूलद्रव्य एका ठराविक प्रमाणात एकत्र येतात, म्हणजे रासायनिक बंध तयार होतो त्यांच्यात, तेव्हा संयुग तयार होतं.
संयुग, कंपाऊंड. पाण्याचं उदाहरण दिलं इथे, एच टू ओ.
हायड्रोजनचे दोन अणू आणि ऑक्सिजनचा एक.
हं.
पण इथे एक जबरदस्त गोष्ट लिहिली आहे की संयुगाचे गुणधर्म त्याच्या मूळ घटकांपेक्षा पूर्णपणे वेगळे असतात.
हो, हाच तर महत्वाचा फरक आहे.
म्हणजे हायड्रोजन स्वतः जळतो, ऑक्सिजन जळायला मदत करतो, पण त्यांचं संयुग पाणी आग विझवतं, हे कसं शक्य आहे?
कारण रासायनिक संयोग झाल्यावर मूळ पदार्थांचे गुणधर्म राहत नाहीत. एक पूर्णपणे नवीन पदार्थ तयार होतो ज्याचे स्वतःचे वेगळे गुणधर्म असतात.
कमाल आहे.
याउलट जेव्हा पदार्थ फक्त एकत्र मिसळतात, म्हणजे त्यांच्यात काही रासायनिक प्रक्रिया होत नाही, तेव्हा मिश्रण तयार होतं.
मिक्सचर अच्छा, म्हणजे भेळ किंवा लिंबू सरबत.
हां, त्यात घटक फक्त एकत्र असतात.
बरोबर.
त्यांचे मूळ गुणधर्म तसेच राहतात आणि त्यांचं प्रमाणही काही ठराविक नसतं, कमी जास्त होऊ शकतं.
म्हणूनच मिश्रणातून घटक वेगळे करता येतात, कारण ते रासायनिकरित्या जोडलेले नाहीयेत.
अगदी. आणि त्यासाठी वेगवेगळ्या पद्धती आहेत. कोणत्या घटकांना वेगळं करायचंय, त्यांचे गुणधर्म काय आहेत, यावर पद्धत ठरते.
जसं की काय पद्धती आहेत?
समजा पाण्यात मीठ विरघळलंय तर ऊर्ध्वपातन, डिस्टिलेशन वापरतात. पाणी तापवून वाफ करायची, ती थंड केली की शुद्ध पाणी मिळतं आणि मीठ खाली राहतं.
अच्छा, समुद्राच्या पाण्यापासून पिण्याचं पाणी असं मिळवतात ना?
हो. किंवा समजा दोन द्रव आहेत जे एकमेकांत मिसळत नाहीत, तेल आणि पाणी.
हम्म.
त्यासाठी विलगीकरण, सेपरेशन सोप्पं आहे. एका नळकांडीत ते मिश्रण ठेवलं की तेल वर तरंगतं, पाणी खाली राहतं. खालून पाणी काढून घेता येतं.
आणि अजून एक कोणती तरी पद्धत लिहिली आहे, रंजक.
रंजकद्रव्य पृथकरण, क्रोमॅटोग्राफी.
हो, तीच. ती काय आहे?
अम, ती खूप इंटरेस्टिंग आहे. एकाच द्रावणात, म्हणजे समजा शाईमध्ये अनेक रंग सूक्ष्म प्रमाणात मिसळलेले असतात ना, ते वेगळे करण्यासाठी ही पद्धत वापरतात.
हो.
कागदावर शाईचा थेंब ठेवला आणि तो कागद एका द्रावकात बुडवला की ते रंग त्यांच्या शोषून घेण्याच्या क्षमतेनुसार वेगवेगळे होतात, म्हणजे कागदावर वेगवेगळ्या उंचीवर पसरतात.
अरे वा, म्हणजे अगदी सूक्ष्म घटक पण वेगळे करता येतात याने.
हो, फॉरेन्सिक सायन्समध्ये किंवा रक्ताचे नमुने तपासताना याचा खूप उपयोग होतो.
म्हणजे थोडक्यात सांगायचं तर आपल्या आजूबाजूचं सगळं जग हे अणू नावाच्या छोट्या कणांनी बनलंय. ते एकत्र येऊन मूलद्रव्य बनवतात.
हम्म.
मग ही मूलद्रव्य रासायनिकरित्या एकत्र आली की संयुग बनतात किंवा फक्त मिसळली तर मिश्रणं. प्रत्येकाचे गुणधर्म वेगळे.
अगदी बरोबर. हे जे वर्गीकरण आहे, मूलद्रव्य, संयुग, मिश्रण आणि त्यांना वेगळं करण्याच्या पद्धती, हे समजून घेणं फक्त विज्ञानाच्या अभ्यासासाठी नाही, तर आपल्या रोजच्या आयुष्यात पण महत्वाचं आहे.
कसं काय?
म्हणजे बघा, आपण जे खातो, जी औषधं घेतो किंवा वस्तू वापरतो, त्या शुद्ध आहेत की मिश्रित आहेत, हे कळलं तर त्यांचे परिणाम, त्यांचे उपयोग आपल्याला जास्त चांगले समजू शकतात.
खरे? आपण वापरत असलेल्या गोष्टींबद्दल अधिक माहिती मिळते.
हो, आणि मग या सगळ्या चर्चेनंतर एक विचार येतो मनात.
आपण शुद्ध हा शब्द खूप सहजपणे वापरतो, पण आता मूलद्रव्य, संयुग, मिश्रण हे सगळं समजल्यावर आपण ज्याला शुद्ध म्हणतो त्याचा नेमका अर्थ काय? निसर्गात किंवा बाजारात मिळणारं काही खरंच हंड्रेड पर्सेंट शुद्ध असू शकतं का? विचार करण्यासारखा प्रश्न आहे हा.